मान्यवरांना विनंती करतो, त्यांनी ध्वजाचं पूजन करून घ्यायचं आहे. विद्यार्थी शांत उभा राहा. ध्वजाची दोरी हातामध्ये घ्या सर.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
फिर से सैल्यूट, फिर से. भारत माता की, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान! एक साथ संविधान के लिए तैयार होंगे, तैयार।
राष्ट्रध्वजाला सलामी दिलेली आहे. कमांडो प्रशिक्षण वर्गाचा ग्रुप. त्यानंतर स्काउट लीडर कुमारी संस्कृती चव्हाण. अतिशय शिस्तबद्ध आणि लयबद्ध या संचलनामध्ये या आमच्या विद्यालयाच्या विद्यार्थी.
या प्रदर्शनाचं उद्घाटन सन्माननीय उपस्थितींच्या शुभहस्ते या ठिकाणी पार पडत आहे. या हस्तकला दालनामध्ये विद्यालयातील एकूण 80 विद्यार्थ्यांनी विविध सुंदर आणि सुबक अशा कलाकृती या ठिकाणी सादर केलेल्या आहेत आणि या सुंदर सुबक अशा कलाकृती अतिशय मनमोहक या पाहण्यासाठी आपल्या सर्व ग्रामस्थांना उपलब्ध आहेत. आमच्या विद्यार्थ्यांचं थोर कौतुक आपल्या उपस्थितीनं आणि त्यांना आपली शाबासकीची थाप द्यावी यासाठी सर्व ग्रामस्थांना नम्र विनंती आहे, आपण कृपया या ठिकाणी उपस्थित राहावं. याच वेळेस या राष्ट्रीय सणानिमित्त देऊळगावचे सन्माननीय पत्रकार श्री संजय कदम साहेब आणि द्वितीय पत्रकार श्री प्रकाश कुंभार साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहेत. मी विद्यालयाच्या वतीनं त्यांचं हार्दिक असं स्वागत करतो. अतिथींच्या शुभ हस्ते आपले दुसरं भारतीय संस्कृतीचं हस्तकला प्रदर्शन, या प्रदर्शनाचं उद्घाटन सन्माननीय उपस्थितींच्या शुभ हस्ते या ठिकाणी पार पडत आहे. या हस्तकला दालनामध्ये विद्यालयातील एकूण 80 विद्यार्थ्यांनी विविध सुंदर आणि सुबक अशा कलाकृती या ठिकाणी सादर केलेल्या आहेत आणि या सुंदर सुबक अशा कलाकृती अतिशय मनमोहक या पाहण्यासाठी आपल्या सर्व ग्रामस्थांना उपलब्ध आहेत. आमच्या विद्यार्थ्यांचं थोर कौतुक आपल्या उपस्थितीनं आणि त्यांना आपली शाबासकीची थाप द्यावी यासाठी सर्व ग्रामस्थांना नम्र विनंती आहे, आपण कृपया या ठिकाणी उपस्थित राहावं. याच वेळेस या राष्ट्रीय सणानिमित्त देऊळगावचे सन्माननीय पत्रकार श्री संजय कदम साहेब आणि द्वितीय पत्रकार श्री प्रकाश कुंभार साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहेत. मी विद्यालयाच्या वतीने त्यांचं हार्दिक असं स्वागत करतो.
आणि आपल्या विद्यालयाचे सन्माननीय अध्यापक श्री जितेंद्र शिंदे सर यांचा सुपुत्र अनिकेत जितेंद्र शिंदे हा या आपल्या देऊळगावच्या सुपुत्रानं आपल्या देऊळगावचं नाव सबंध भारत देशामध्ये UPSC परीक्षेमध्ये 18वा क्रमांक प्राप्त करून आपल्या देऊळगावचा नाव लौकिक वाढवलेला आहे. हा
आणि सुंदर आणि सुबक बनवण्यासाठी आपल्या या विद्यालयामार्फत वृक्षारोपण आपण घेत आहोत. ते वृक्ष ज्या पद्धतीनं आपल्याला ऑक्सिजनचा पुरवठा करतात, त्याच पद्धतीने हे आमचे विद्यार्थी ज्ञानार्जनाचं कार्य आपल्या विद्यालयामध्ये करीत आहेत. विद्यार्थी आपल्या या वृक्षांचं संगोपन करून दररोज त्यांना पाणी पुरवठा करतील आणि जसजसे ते वृक्ष त्यांची वाढ होईल, त्याच पद्धतीनं आपल्या ह्या विद्यार्थ्यांची ज्ञानाची संवर्धन आणि त्याचबरोबर गुणात्मक प्रगती ही झाली पाहिजे. याच्यासाठी आपण हे घेत आहोत की वृक्षारोपण आणि थोड्याच वेळात आपला कार्यक्रम आपला.
सुशांत, राहुल.